नंदुरबार जिल्हा परिषदेतील वर्षानुवर्ष एकाच टेबलावर असलेल्या कर्मचाऱ्यांची अखेर बदली. आदिवासी संघटनांच्या लढ्याला यश. नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये 15 ते 20 वर्षापासून एकाच टेबलावर बसलेल्या कर्मचाऱ्यांची अखेर बदली करण्यात आली आहे. आदिवासी संघटनांचा सततचा संघर्ष आणि आंदोलनाला अखेर यश आले. सुभाष मारणार यांनी 90,000ची लाच घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. सीईओ सावंत कुमार यांनी पुढाऱ्यांच्या दबावाला न जुमानता कारवाई केली आहे. आदिवासी संघटनांनी व्यक्त केलाय सीईओंचा आभार. नंदुरबार जिल्हा परिषदेतील अनेक वर्षे एकाच जागी चिपकून बसलेल्या कर्मचाऱ्यांविरुद्ध अखेर कारवाई झाली असून सीईओ सावंत कुमार यांनी मोठे बदल्यांचे आदेश काढले आहेत. काही अधिकारी व कर्मचारी हे बदलीसाठी व प्रशासकीय कामांसाठी लाच घेत असल्याच्या गंभीर तक्रारी मिळत होत्या. वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी सुभाष मारनार यांचा एक शिक्षकाकडून तब्बल 90,000 रुपयांची लाच घेताना व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली. त्यांनी बाजीराव शिंदे या शिक्षकाकडून आंतरजिल्हा बदलीसाठी सीईओंची एनओसी देण्याच्या बदल्यात ही रक्कम घेतल्याचे उघड झाले. सुभाष मारनार यांची शिक्षण विभागातून पाणीपुरवठा विभागात बदली. सुनील नथा पाटील जो 12 वर्षापासून पाणीपुरवठा विभागातच होता याचीही बदली करण्यात आली आहे. बिरसा फायटर्ससह आदिवासी संघटनांनी 28 एप्रिल आणि 27 मे 2025 रोजी निवेदने देऊन व आंदोलन करून प्रशासनावर दबाव टाकला. त्यांनी प्रश्न उपस्थित केला की दर 3 वर्षांनी बदलीचा शासन निर्णय असताना काही कर्मचाऱ्यांना एवढा वेळ एकाच ठिकाणी देण्यामागचे काय राजकारण आहे? या सर्व पार्श्वभूमीवर अखेर सीईओ सावंत कुमार यांनी निर्भय निर्णय घेत कर्मचारी बदल्यांचे आदेश निर्गमित केले. त्यामुळे आदिवासी संघटनांनी त्यांचे आभार मानले आहेत. या निर्णयामागे आमचा संघर्ष आहे असे म्हणत संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी प्रशासनाला स्पष्ट संदेश दिलाय की यापुढेही अन्यायाविरुद्ध संघर्ष सुरू राहील. नंदुरबार जिल्हा परिषदेतील ही घडामोड भ्रष्टाचार व सत्तेचा गैरवापर रोखण्यासाठी नागरिकांनी व संघटनांनी एकत्र येऊन आवाज उठविल्यास प्रशासनालाही कारवाई करावी लागते याचे ठोस उदाहरण आहे.
जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये गेल्या 15 ते 20 वर्षापासून एकाच टेबलावरती चिपकून बसणाऱ्या भ्रष्टाचारी कर्मचारी अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करा अशी मागणी आम्ही आदिवासी संघटनांनी माननीय सीओ जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे केली होती. नियमानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याची अधिकाऱ्याची 3 वर्षांनी बदली व्हायला पाहिजे, तो टेबल बदलायला पाहिजे असा नियम असताना हे जे भ्रष्टाचारी कर्मचारी होते हे एकाच टेबलावरती गेल्या 20 ते 15 वर्षापासून बसलेले होते. हे भ्रष्टाचारी कर्मचारी पगार बिलं मंजूर करणे, बदल्यांचे ऑर्डर काढणे अशा विविध शासकीय कामांसाठी पैसा गोळा करण्याचं काम करत होते, भ्रष्टाचाराचं काम करत होते आणि यांना हे वरिष्ठ अधिकारी पाठीशी घालत होते असा सुद्धा आम्ही आरोप केला होता. माननीय सीओ साहेब यांच्यावरही आम्ही आरोप केला होता की सीओ साहेब, तुम्हाला यांची बदली न केल्यामुळे काही फायदा होतो का किंवा तुमच्यावरती एखाद्या पुढाऱ्यांचा दबाव आहे, असे उलटसुलट प्रश्न माननीय सीओ साहेबांना आम्ही विचारले होते. अखेर सीओ साहेबांनी या भ्रष्टाचारी लोकांची बदली करून एक चांगला निर्णय घेतलेला आहे. कुठल्याही राजकारणाला दबावी न पडता, कोणालाही न घाबरता सीओ साहेबांनी सक्षमपणे हा निर्णय घेतलेला आहे. सुभाष मारणार वरिष्ठ प्रशासन अधिकारी यांनी एका बदलीपात्र शिक्षकांकडनं तब्बल 90,000 रुपये घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर जो सुनील नथा पाटील हा शिक्षक असून पाणी पुरवठा विभागामध्ये गेल्या 12 वर्षापासून एकाच टेबलावर बसलेला होता. असे अनेक कर्मचारी होते जे त्या जिल्हा परिषदच्या एकाच टेबलावरती बसून पैसे जमा करण्याचं काम करत होते. त्यांची अखेर दुसऱ्या विभागामध्ये बदली झालेली आहे. सीओ साहेबांच्या या बदली करण्याच्या या निर्णयाचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि ज्यांनी ज्यांनी ही मागणी रेटून धरली अशा सर्व संघटनांचं मी जाहीर आभार मानतो. जय बिरसा, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.